वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरण ताजे असतानाच धुळ्यात देखील एक अशीच धक्कादायक घटना घडल्याचे समोर आले आहे. धुळे तालुक्यातील वलवाडी गावात भारतीय सैन्यदलात असलेल्या कपिल बागुल याने पत्नी शारदा कपिल बागुल हिची निर्घृण हत्या केली असल्याचा आरोप शारदा हिच्या नातेवाईकांनी केला आहे.
आणि त्यांनी आघारी टाकी दिली, त्यांनी चितेल होतं ताई मरावा आणि मी सुखणं राहावा आणि त्याला सुखणं राहू देणार नाही. चार वर्षापासून पोर त्रास भोगत होती, ती घरात सांगत नाही होती, हा कोणाला सांगत नाही होती. ती लढून लढून तिच्या त्या आई राहिली असती ते एवढं कंडिशन राहिलं असतं नाही. तिच्या मागे गण होता पण तिने सांगितलं नाही.
मला म्हणजे काय घटना झाली इथं?
अरुणा ईश्वर महाजन, भडगाव. शारदा ही माझी नणंदबाई होती. तिचं जसं लग्न झालं तो तिच्याशी हा कपिल बागुल हा तिच्याशी चार पाच वर्ष चांगला व्यवस्थित वागला, बोलबाळ होतं तोपर्यंत. पण त्यांनी जेव्हा पुण्याला फ्लॅट घेतला, जागा म्हणजे जागा घेतली, तेव्हापासून तिच्याकडे तो पैशांची मागणी करायचा, तुझ्या बापाकडनं पैसे आणा असं. ती सांगायची माझ्या बापाची कंडिशन नाही द्यायची. तेव्हापासून तो शारदाचा छळ करायला लागला. तेव्हापासून जो छळ चालू केला त्यांनी, तर आता शेवटी त्यांनी तिला जमिनीमध्ये गाडलं, तेव्हा तो शांत बसला.
अं, लग्न केव्हा झालं त्यांचं? लग्न केव्हा झालं त्यांचं?
दोन हजार दहामध्ये.
त्यांना किती मुलं आहेत?
दोन, एक मुलगी एक मुलगा.
नाव काय त्यांचं?
त्याचं नाव लाडू आहे मुलाचं, आणि तिला तर आम्ही आज चूज म्हणतो मुलीला.
किती वर्षाचे आहे ते?
ती आहे ना दहा वर्षाची, तिसरी मध्ये जाते. आणि मुलगा आहे पा सहा वर्षाचा येईल पोरगा.
हो, बोला.
हां, आम्ही मया महिला आयोगला बी केस टाकली होती, मागच्या वर्षी टाकली होती, आणि परत भडगावला पण केस टाकली होती. आणि आमच्याकडे राहिली पण दोन अडीच महिने. त्याच्यानंतर तिला आम्ही बोलून म्हणून भडगावला पण महिला आयोगला केस टाकली होती, पण त्यावेळेस त्यांनी काही दखल घेतली नाही महिला आयोगवाल्यांनी. त्याच्यामुळे आज आमची पोरगी आमच्या हातातून चालली गेली.
हो.
तेव्हा त्यांनी काही केलं असतं तर आज आमची पोरगी जिवंत राहिली असती.
मिलिटरी ऑफिसला पण लेटर पाठवलेलं होतं, सांगा ना.
तुमची मागणी काय आहे आता?
अहो, मिलिटरी ऑफिसला पण.
तुमची मागणी काय आहे आता?
तिला न्याय मिळावा, त्याला फाशीची शिक्षा व्हावी आणि तिच्या सासूला पण व्हावी फाशीची शिक्षा.
सासूला तर आमच्याकडे सोडून आपण.
सासूचं नाव काय? सासूचं नाव काय आणि काय घटना झाली?
साहेबराव राघो महाजन, राहणार भडगाव. आज एकोणतीस तारखेला माझ्या भावा मोठ्या भावाची मुलगी सौ शारदा कपिल बागुल हिला अकस्मात मृत्यू दाखवण्यात येतो आहे. तिला मारहाण झाली आहे आणि तिला अगोदरपासूनच छळ करण्यात येत होता. त्याच्यामुळे त्यांनी पैशांची वेळोवेळी मागणी आणि तिला शारीरिक छळ करून मारण्यात आलं आणि मारून त्यांनी पाच वाजता फोन केला की सिरियस आहे बुवा, आणि साडेपाचला फोन करतात की डायरेक्ट एक्सपायर झालेली आहे. मग अर्ध्या तासातच असा कुठला आजार होता की तिचा मृत्यू झाला. आणि फोन फोन करून सांगतो त्याच्या शालकाला की तू एकटा ये, असं कोणाला सांगू नको बुवा, तू एकटा येऊन इथं भेट, तुझी बहीण वारली, तू छातीवर दगड ठेवून मोठ्या हिमतीने इथं धुळ्याला ये, असं त्यांनी सांगितलं. आता झालेल्या घटनेचं त्यांनी केलेल्या वाईट कृत्यामुळे त्यांना जास्तीत जास्त कडक सजा कशी करता येईल याचा शासनामार्फत प्रयत्न व्हावा अशी मी आपल्या वतीने.